सरसकट कुणबी नोंदी दाखवून ओबीसीतून प्रमाणपत्र देण्याचा आदेश रद्द करा. असे न झाल्यास सांगली जिल्ह्यातील एकही ओबीसी समाज खुल्या वर्गास मतदान देणार नाही. ओबीसी आरक्षणाचे संरक्षण याबाबत सांगली येथे ओबीसी वर्गातील सर्व प्रमुख पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली. सरकारच्या वतीने मीडियातून ओबीसींच्या आरक्षणास धक्का न लावता आरक्षण देणार असे ठासून सांगितलं जातं, परंतु सरकारची कृती मात्र तशी नाही. कुणबी नोंदीच्या आड लपून सरसकट आरक्षण ओबीसीतूनच देणे सुरुवात केली आहे. हा ओबीसीतील 375 जाती जमातीवर सरकारच्या वतीने केले जाणारा घोर अन्याय आहे. विरोधी पक्षाने देखील यास मूक संमती दिल्याचं दिसतंय. सरकारने शिंदे समिती स्थापन सुरू करून कुणबी नोंदी आणि दाखला वितरणाचा आदेश सरकारने त्वरित रद्द करावा, वितरित केलेल्या दाखल्यावर बंदी आणावी. हा सरकारचा आदेश रद्द करण्याच्या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता सकल ओबीसी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात येणार आहे. या मागणीची दखल घेऊन सरसकट कुणबी दाखवून ओबीसीतून दाखले देणे सुरू ठेवले तर ओबीसी समाज आपला रोष निवडणुकीच्या मतपेटीतून व्यक्त करेल. बैठकीत 22 डिसेंबरला सांगली जिल्ह्यातील सर्व तहसीलदार यांना निवेदन देणे आणि त्यानंतर ओबीसीतील सर्व जाती जमातीतील प्रमुखांची जिल्हा मेळाव्याच्या दृष्टीने बैठक, ओबीसींनी ओबीसींनाच मतदान करण्यासाठी मतदार जनजागृती, गावनिहाय बैठका, गाव तिथे बैठक आणि घर तिथे ओबीसी कार्यकर्ता यासाठी प्रबोधनात्मक कार्य करण्याविषयी बैठकीत ठरले. या बैठकीस संजय विभूते, अजितदादा कारंडे, अरुण खरमाटे, अरुणा माळी, बाबासाहेब कदम, शिवाजी शेंडगे, शरद माळी, संतोष तोडकर, वसंतराव गायकवाड, तानाजी दुधाळ, संग्राम माने, तानाजी शिंगाडे, संपतराव पाटील आदींसह ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. TBM न्यूजसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
आज ओबीसी नेते निवांत कोळेकर यांनी निमंत्रित केली होती. या बैठकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या भागातून अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आजच्या बैठकीमध्ये सर्वानुमते 22 डिसेंबर रोजी शुक्रवारी प्रत्येक तालुक्याच्या तहसील ऑफिसवर ओबीसी मधल्या 375 जातीच्या प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी, तालुकाध्यक्षांनी एकत्र जमून महाराष्ट्र सरकारनं जो ओबीसीवर अन्याय करण्यासाठी जो GR काढलाय, महाराष्ट्रातल्या कुणबीचा सर्वे करून सरसकट प्रमाणपत्र देण्याचा जो डाव महाराष्ट्र सरकारचा सुरू आहे, तो डाव हाणून पाडण्यासाठी त्याचा निषेध करण्यासाठी शुक्रवारी 22 तारखेला त्या त्या समाजातल्या ओबीसीतल्या बांधवांनी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी सकाळी 11 वाजता जमायचं आहे आणि आपल्या भावना, आपला निषेध त्या निवेदनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी संघटितपणे होऊन दाखवून द्यायचं आहे. मुख्यमंत्री आणि सरकार एकीकडे म्हणते ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही, परंतु असं कुठेही क्लिअर करत नाही की आम्ही 27%च्या आत किंवा 50%च्या आतमध्ये मराठा समाजाला आरक्षण देणार नाही, त्यामुळे ओबीसी समाजानं घाबरून जाऊ नये, अशा पद्धतीची कुठलीही क्लिअर भूमिका महाराष्ट्र सरकार घेताना दिसत नाही. आणि म्हणून ओबीसीला गृहीत धरून जर तुम्ही या ठिकाणी हे करत असाल तर त्याचा निषेध म्हणून 22 तारखेला सकाळी 11 वाजता तालुका तहसील कार्यालयावर निवेदन द्यायचं आहे आणि त्या त्या समाजातल्या जिल्हाध्यक्षांना एकत्र करून सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर दुपारी 3 वाजता आपण संघटित व्हायचं आहे. मी सर्व ओबीसीच्या जेवढ्या पोट जाती आहेत आता आपल्या जाती विसरूया, ओबीसी एकच जात आपण गृहीत धरूया, त्याशिवाय या लढ्याला यश येणार नाही. आणि म्हणून माझं आव्हान आहे या माध्यमातून की आपण 22 तारखेला शुक्रवारी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्व जातीच्या ओबीसी मधल्या जिल्हाध्यक्षांनी आता आपला इगो, आपला अहंकार, मला बोलवलं नाही, तुला बोलवलं नाही, मला सन्मान दिला नाही, तुला सन्मान दिला नाही, या सर्व गोष्टी बाजूला ठेवून आपण सर्वांनी आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी, हे आरक्षण वाचवण्यासाठी आपण एकत्रित येऊया आणि आपण मान्य जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देऊन या सरकारचा निषेध करूया की जोपर्यंत हा GR रद्द करणार नाही तोपर्यंत ओबीसी हा ओबीसी सोडून कुणालाही मतदान करणार नाही. ही भूमिका आपण क्लिअर करण्यासाठी, आपली मांडण्यासाठी 22 तारखेला सर्वांनी जमावं अशा पद्धतीचं आवाहन आजच्या बैठकीमध्ये आम्ही सर्वांनी केलेलं आहे, ते आपल्यासमोर आम्ही करतोय. धन्यवाद.